रापण. हे बघा कसे पकडतायत मासे, आपण बघूया आता. आतमध्ये चाललेत.
डेंजर नाही आहे.
ते बऱ्यापैकी कमरेच्या लेवलला आतमध्ये गेलेत आता. अजून आत चाललेत. जाळी अजून सोडली नाहीये त्यांनी.
नमकीन पाणी आहे. हो.
तर ते वेगवेगळे व्हायला लागलेत बघा. एकाकडे इकडे बांबू आहे, इकडे एक बांबू आहे आणि मध्ये दोघं जण, चार जण आहेत. दोन या बाजूला आलेत, तर चालत चालत येत आहेत आणि दोघं इकडे आहेत. पूर्ण आता नेट स्प्रेड केली आहे. बऱ्यापैकी मोठा एरिया आहे नेटचा, जवळपास 50 एक मीटर, 100 फूट, 100-200 फूट लांब अशी नेट आहे. आणि अशी राऊंड होऊन आता हळूहळू हळू बांबू खेचत असं असं असं, कारण याला ताकद लागणार आहे. तुम्हाला पूर्ण खेचत आणायचं आहे जे काय मिळत आहे ते. आता आपण बघणार आहोत काय काय मिळेल, काय नाही मिळणार. बांबू एकदम खाली असा घासपटून आणायचा आहे, तरच ती नेट एकदम खालून येणार आहे. जे काय तुमचा माल आहे तो पूर्ण ह्याच्यात अडकणार आहे. मच्छी, खेकडे, बरेचसे खेकडे सापडले त्यांना आता लास्ट टाइम. यावेळेस काय काय सापडतंय बघूया आपण. खालून गॅप जर राहिला तर सगळे निघून जाणार आहे. पूर्ण असं बांबू खालून खेचत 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 नेट खेचणी एवढी मोठी विथ पाणी, पूर्ण ताकद आहे, मेहनत आहे. ऑलमोस्ट आलेत.
टेक्निक आहे, टेक्निक. आता सेंटरला जाऊन जाळी अशी घेऊन येणार आहेत. खालचा आणि वरची दोन्ही जाळी पकडणार आणि घेऊन येणार. हे बघा, हे खालूनच आणतायत हा, चिटकून एकदम मातीला. ते बघा, बराचसा कचरा सुद्धा येतो. स्टारफिश, शंख, शिंपले, पहिला खेकडा, खेकडा, खेकडा. माता बाहेर आली आहे पाण्याच्या पूर्ण जाळी. काय काय सापडले बघू आता आपण. मच्छी सापडली, मच्छी सापडली. हे बघा, खेकडा. हा कोणता मासा? कोकेर. हा, लोकल फिश. कोकेरी, कोकेरी, छोटे पण माशी. की कोकेरे फिश मिळालेत आणि खेकडी मिळाली, लोकल फिश मिळाले. आता हे परत तयारी करतायत, परत साफ करतायत पूर्ण नेट. अशा प्रकारे ही फिशिंग.